लक्ष्मण, कार्यकर्त्यांकडून काय प्रतिक्रिया येत आहेत?
अमित, मी आता नाशिकमध्ये आहे. नाशिकमधल्या ठाकरेंचे शिवसेनेचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये आहे. याच ठिकाणी आता काही वेळापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरेंची शिवसेना जी आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांची एकत्रित बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता एकीकडे स्थानिक पातळीवर देखील manse आणि शिवसेनेचे पदाधिकारी एकत्र येत आहेत, तर दुसरीकडे दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते एकत्र येत आहेत. आम्ही जर बघितलं या सगळ्या बैठकीकडे तर यापूर्वी बैठकीला काहीतरी निमित्त होतं, मग ते गणपतीचं असेल, आजारपणाचं असेल किंवा मोर्चाच्या अनुषंगानं बैठकीचं कारण होतं. मात्र आज जी बैठक या दोन नेत्यांमध्ये होती त्यामागे राजकीय हेतू असावा अशा प्रकारचा तर्कवितर्क लावला जातो. या सगळ्याविषयी या सगळ्या पदाधिकारी नेत्यांना नेमकं काय वाटतंय हे आपण समजून घेणार आहोत. आपल्यासोबत सुरुवातीला मनसेचे नेते दिनकर पाटील आहेत. आज दोघा भावांची भेट होती, 1.5-2 तास झाले ते एकत्र चर्चा करताय. काही पदाधिकारी देखील आहे, काही मेसेज आलाय आपल्यापर्यंत?
माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र होणं, एकत्र येणं आम्हाला आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, महाराष्ट्रासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि आता ते दोघं भाऊ ठरवतील, त्यामध्ये ते त्यांचे जे आदेश असतील ते आम्ही शिरसावंद्य मानू.
दोघेही भाऊ एकत्र येत आहे, गेल्या 1.5-2 तासापासून बैठक होतीये, काय कसं बघताय बैठकीकडे?
आज या ठिकाणी शिवसेना कार्यालयामध्ये शिवसेना आणि महाराष्ट्र निर्माण सेनेची बैठक आमची चालू होती. त्याच वेळेस तुमच्या माध्यमामधून आम्हाला असं समजलं की आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राजसाहेब हे एकत्र बसलेले आहे राजसाहेबांच्या घरी. खरं तर आमच्या नाशिकमधील अनेक नागरिकांनी
तर आपल्यासोबत चंदूमामा वैद्य आहेत, दोन्ही ठाकरे बंधूंचे मामा, त्यांच्याकडे आपण जाऊया. मामा, तुम्ही कसं बघताय आज भेटीकडे, कारण आज राजकीय भेट दिसतीये?
नाही, ही गोष्ट आनंदाची आहे. शेवटी भेटीगाठी आणि मतविचार झाले तर मार्ग चांगले सुसुस्कर होतात, मोकळे होतात आणि शेवटी प्रेमाचा मार्ग हा पोटातूनच जात असतो ना. त्यामुळे दोघांच्या भेटीगाठी आणि एकत्र खाणं पिणं जेवण झालं असं तर त्याला जास्त प्रेम मिळतं ना. आणि शेवटी दोघे भाऊ आहेत, आम्हाला तर आनंदच आहे. आणि लवकरात लवकर ह्यांची मनं चांगली जुळून महाराष्ट्राचं भलं हो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
बरं, या आधीच्या मागच्या ज्या काही भेटींचा सिलसिला होता तो बराचसा कौटुंबिक होता, मात्र आजची जी भेट आहे ती अगदी पूर्णपणे राजकीय बघायला मिळते. तुम्हाला काय वाटतं, राज्याच्या राजकारणात इथून पुढे कसा काय बदल दिसू शकेल, कसा परिणाम होऊ शकेल?
नाही, राजकारणाविषयी मी काही जास्त बोलू इच्छित नाही आहे. त्या शेवटी काय दोघं भाऊ आहेत, दोघे दोन पक्षाचे नेते आहेत, ते दोघं मिळून एकत्र बसून त्यांचे सहकारी वगैरे बसून योग्य ते निर्णय घेतील.
नाही, कुटुंब म्हणून एकत्र येणं ही तुम्ही याआधी पण प्रतिक्रिया दिली होती न्यूज 18ला बोलताना, किती आनंदाची गोष्ट आहे दोन्ही बंधू कौटुंबिक रीतीने एकत्र येणं, मात्र आता राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र येत आहेत.
नाही, त्याच्यासाठी सांगितलं ना, दोघंही एकत्र येणं म्हणजे राजकीयदृष्ट्या पण एकत्र येणं हे सुद्धा आनंदाची गोष्ट आहे ना. त्याच्यासाठी तर आपण एवढं सगळं मेहनत करत होतो आणि दोघांचा दुरावा कमी करायचा प्रयत्न करत होतो. आता त्याला फलं येत आहेत, ही चांगली गोष्ट आहे.
अगदी. चंदू मामा, तुम्ही खरं तर दोघांना अगदी बालपणापासून ओळखता, त्यांचे दोघांचे स्वभाव तुम्हाला माहिती आहेत. दोघांचे स्वभाव बघता कशा पद्धतीचं इथून पुढे नातं, म्हणजे अगदी ते कौटुंबिक आणि राजकीय दोन्ही दृष्ट्या नातं कसं असू शकेल?
नाही, दोन्ही गोष्टी नातं चांगलंच असू शकतं ना. शेवटी काय आहे, दोघे एकत्र येतात ते शत्रुत्व कमी करण्याकरता, आणि दोघे शत्रू नव्हते. शेवटी blood is thicker than water. राजकारणाचे वैचारिक मतभेद असू शकतात, पण आता ते एकत्र असल्यामुळे त्याला जास्ती वृत्ती मिळून दोघे जास्त जोमाने काम करतील.
खरं आहे.
ठीक आहे.
राजकारणामध्ये सार्वजनिक स्टेजवरती बोलताना आपण दोघांना बघितलेलं आहे, त्यावेळेला दोघांचं अगदी ॲग्रेशन असेल हे आपण बघितलेलं आहे. तुम्ही त्यांना वैयक्तिक ओळखता, दोघांचे स्वभाव वैयक्तिक कशा पद्धतीने तुम्हाला दिसतात त्याबद्दल काय सांगाल?
नाही ना, दोघांचे स्वभाव चांगले आहेत, दोघेही मनमिळाऊ आहेत, दोघेही हेल्पिंग नेचरचे आहेत आणि दोघांनाही महाराष्ट्राविषयी आणि मराठी माणसाविषयी आस्था आहे. ठीक आहे.
दोन्ही बंधूंचं एकत्र येणं आगामी महापालिकेसाठी तुम्हाला कसं महत्त्वाचं वाटतं? कारण शिवसेनेचं मोठं प्रभुत्व राहिलेलं आहे यापूर्वी सुद्धा महापालिकेवरती.
नाही, मी तुम्हाला सांगितलं, राजकारण मी जास्त रस घेत नाही, काय मी इंटरफिअर करत नाही. दोघे भाऊ एकत्र येणे हे महाराष्ट्राला मराठी माणसाची चांगली गोष्ट आहे, दुनियाला माहिती आहे ना. ठीक आहे,
निश्चित.
ओके.
धन्यवाद चंदूमामा, तुम्ही सविस्तर बातचीत केली त्याबद्दल.